राज्य सरकारनं कालच्या अर्थसंकल्पात संपूर्ण कर्जमुक्तीचं दिलेलं आश्वासन पाळलं नाही. राज्यातील तूर, कापूस, सोयाबीन व कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून सरकारच्या धोरणामुळे कोणत्याच पिकाला हमीभाव मिळत नसल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली मुंबई विधान भवनात तूर, कांदा, सोयाबीन, कापूस फेकून आंदोलन करण्यात आले. आज सकाळी 11 वाजता राज्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मुंबई येथील विधान भवन परिसरात दाखल झाले. अधिवेशन सुरू असल्यानं यावेळी विधान भवनात परिसरात प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामधूनही स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी स्वाभिमानीच्या घोषणा देत गनिमी कावा करत थेट विधान भवनावर तूर, कांदा, कापूस व सोयाबीन फेकत आंदोलन केले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.